स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज, स्वानंद सुखनिवासी कृष्णाजी माऊली जायखेडेकर तथा अनंत कोटी ब्रह्मांड नायक प्रभू रामचंद्र, ग्रामस्थ मंडळ, कार्यकारी मंडळ, नियामक मंडळ, आयोजक मंडळ तथा मुख्य मार्गदर्शक मंडळ सगळ्यांच्या विद्यमानानं गेल्या अनेक वर्षाची परंपरा असणारा आपला सप्ताह आणि या सप्ताहातील आजचंही काल्याचं कीर्तन. म्हणाला अभंग संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज, जगद्गुरु तुकोबारायांचा चार चरणाचा अभंग गवळणपर प्रकरणातील असून जगद्गुरु तुकोबाराय या गवळणीतून, या अभंगातून सामान्य जनमानसाला भगवान परमात्म्याचं येण्याचं कारण आणि आल्यानंतर भगवान परमात्म्याच्या खोड्या अशा काही प्रश्नांची उत्तरं देणारा अभंग आहे. आणि भक्तीमध्ये नाहून निघत असताना मनाला त्या ठिकाणी प्रसन्न करून भगवान परमात्म्याच्या चरणी लीन करण्यासाठी सहकार्य करणारा अभंग आहे. म्हणा अभंग बहुतेकांच्या पाठातला आहे. अभंग काही विशेष असं नाही, वास्तविक तो विशेष याला हेच आहे की तुकोबारायांचा आहे, हेच विशेष आहे. अभंगावर बोलण्यापूर्वी एक मिनिट घेतो. पावन पुण्यभूमी असणारं साधू संतांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली आपली भूमी, आपलं गाव अजमेर सौंदाणे या गावामध्ये गेल्या अनेक वर्षाची परंपरा आणि त्या परंपरेलगत आजचं हे काल्याचं कीर्तन. या ठिकाणी हा येण्याचा योग आमचे परमश्रद्धेय आदरणीय हरिभक्तीपरायण रवींद्र आबा आणि त्याचबरोबर आदरणीय हरिभक्तीपरायण आमचे विजय भाऊ यांच्या माध्यमातून हा येण्याचा योग आला. आणि एक एका उणी बळी रे अशा प्रकारचे त्याच पद्धतीने वारकरी संप्रदायाची भगवी झेंडा आपल्या खांद्यावर घेऊन वारकरी संप्रदाय तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी जे अतोनात प्रयत्न करतात त्यातील ज्येष्ठ श्रेष्ठ आणि महाराष्ट्रात प्रसिद्ध अशा प्रकारच्या महाराज मंडळीचं दर्शन झालं. भेटाला प्रथमतः परमश्रद्धेय स्वानंद सुखनिवासी कृष्णाजी माऊली, त्याचबरोबर संत श्रेष्ठ समर्थ सद्गुरू सखारामजी महाराज आणि त्याचबरोबर आपल्या गावाचं वैभव परमश्रद्धेय आदरणीय हरिभक्तीपरायण श्री लौकिकजी महाराज जोशी यांच्या मार्गदर्शनाने, काही संत मंडळींच्या कृपा आशीर्वादाने आपला हा सप्ताह आणि या सप्ताहामध्ये महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध महाराज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. परमश्रद्धेय आदरणीय हरिभक्तीपरायण गुरुजी आमचे रवींद्र महाराज पवार यांची गोड उपस्थिती आहे. त्याचबरोबर आमचे परमश्रद्धेय आमचे ज्येष्ठ गुरुबंधू मिलिंद महाराज यांची उपस्थिती आहे. आदरणीय हरिभक्तीपरायण आमचे परम मित्र विजय महाराज यांची सुद्धा गोड उपस्थिती आहे. त्याचबरोबर स्वतः लौकिकजी महाराज या ठिकाणी हार्मोनियमची साथ करण्यासाठी बसला तथा आमचे साक्षात तुकाराम महाराज स्वरूप असणारे विनेकरी महाराज, गावातील भजनी मंडळ, परिसरातून भजनी मंडळ, हो अण्णा ओळखतो मी. त्याचबरोबर अण्णांची आमची जुनी भेट आहे, पण मजा ना कोरोना घेता आमची.
फार गोड अशी भेट आहे आमची. त्याचबरोबर या ठिकाणी वास्तविक पाहिलं तर ही सगळी गावातील परिसरातून आपली भजनी मंडळ, त्याचबरोबर महत्वाचं म्हणजे कीर्तनकाराचे बॉडीगार्ड. त्याच्यापेक्षा भक्कम जरा मी निघालो हा विषय. आमचे श्लोक महाराज आणि ऋषिकेश महाराज यांची गोड उपस्थिती आहे, ज्यांच्या माध्यमातून आजच्या सेवेचं दातृत्व आहे. परमश्रद्धेय श्री हरिभक्तीपरायण अशोक हरिभाऊ पवार, श्री हिरामन काळू शेवाळे यांचंही अनमोल अशा प्रकारचं या ठिकाणी आपल्याला सहकार्य होत आहे. सगळ्या परिसरातून या ठिकाणी महाराज मंडळी आलेली आहे. तथा आज आपल्या या कीर्तनासाठी आमचे ज्येष्ठ वारकरी संप्रदायामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने कार्य करणारे आमचे आणि जुने आमचे परिचित आमचे शिवाजी अण्णा यांची उपस्थिती आहे. तुम्ही सुद्धा बहुसंख्येनं जरी दिसत नसलात तरी बहुश्रुत तुम्ही आहात, आहे का नाही? कारण 7 दिवस झाला तुम्ही सात महाराज वयवट टाकत आहे, आहे का नाही? आमचे परममित्र आदरणीय हरिभक्तीपरायण कृष्णा महाराज भोरसकर यांची उपस्थिती आहे. माझा आवाज तुमच्या कानातून मनापर्यंत पोहोचवण्यासाठी आमच्या सोनूभाऊंचा अतिशय चांगला प्रयत्न आहे आणि सुंदर प्रयत्न आहे, म्हणून अतिशय सुंदर अशा प्रकारचा आवाज आहे. मला असं वाटतं आपलं सुंदर आणि भव्य दिव्य आपलं नियोजन, या नियोजनासाठी एकदा जोरात टाळ्या आपली झाली पाहिजे. वा, विठ्ठला, विठ्ठला, विठ्ठला. आजचं एक काल्याचं कीर्तन आहे तथा अतिशय गोड वातावरण आहे. ना ऊन आहे ना थंडी आहे, मधल्या क्लायमेटमध्ये आता सापडलो आपण. ऊनही नाही, थंडीही नाही आणि डोक्याला काही टेन्शन बी नाही. काही टेन्शन आहे का तुम्हाला? टेन्शन नाही ना? एकदम फ्री बसायचं. कीर्तनात टेन्शन घेऊन यायचं नाही, टेन्शन पळण्यासाठी कीर्तन आहे. है का? कृतयो ध्यायतो विष्णुं त्रेतायां यजतो मखैः द्वापारे परिचर्यां कलौ तदहरिकीर्तनम्. महाराज काय म्हणतात, या कलियुगामध्ये एवढं गोड साधन आहे. भागवतामध्ये वर्णन आहे, या कीर्तनाच्या माध्यमातून कितीही पाप्यातला पापी असला तरी त्याचा उद्धार होतो, कितीही काम्यातला काम्या असला तरी त्याचा उद्धार होतो, कितीही लोभ्यातला लोभी असला तरी त्याचा उद्धार होतो, कसाही असला तरी त्याचा उद्धार होतो आणि कसाही असला तरी त्याचा उद्धार होतो. काय गोड उत्तर दिलं तुम्ही. नाही, गरज आहे आज, आज खरंच गरज आहे मला. घाम माटे पटे निघाला पुन्हा. हा. हे मानवा पापकृतस्तु सर्वदा, सदा दुराचार रता विमार्गगा, क्रोधाग्निदग्धास्तु कुटिलाश्च कामिनः, सप्ताह यज्ञेन कलौ पुनंति ते. म्हणून या सप्ताहाचं, या कीर्तनाचं अतिशय विशेष महत्व आहे. पण एक धारणा आहे गुरुजी, आपल्या खानदेशामध्ये, हा खानदेश नाही पण खानदेशच म्हणतो मी, कारण तुम्ही बाहेर बोलतो. खानदेशामध्ये आणि विशेष आपला बागलाण पट्टा, आपल्यामध्ये एक धारणा आहे, 7 दिनना कीर्तन नाही ऐका तर चालीन, पण कोणतं कीर्तन ऐकायला पाहिजे? असं काय बरं? असं काही मी वाचलं नाही, एक धारणा असेल येऊन परंपरागत, पण माझं मत असं आहे, काळ वेळ नाम उच्चारिता दोन्ही पक्ष पायी, हा खाता पिता बसता उठता फक्त भजन केलं पाहिजे. माणसाच्या जीवनाचं सातत्य आहे. माणसाच्या जीवनामध्ये जर भजनच प्रमाण असेल तर कर्तुम कर्तुम अन्यथा कर्तुम. ज्या गोपाल कृष्णाचं चरित्र तुम्हाला मला ऐकायचंय ना, हे अतिशय गोड आहे आणि त्या परमात्म्याची भेट व्हावी याच्यासाठी हा अट्टहास. याजसाठी जप, याजसाठी तप, आणि व्यासे अनुग्रंथ निर्माण केली कशासाठी? कांद्याला भाव मिळवण्यासाठी. मला असं वाटतं ही धारणा चुकीची की सप्ताह मोठा झाला म्हणजे तसं काही नसतं. हे जे ना हा मंडप, ही सगळी महाराज मंडळी, ही सगळी ज्येष्ठ श्रेष्ठ सगळी मंडळी, याचं एकमेव ध्येय की आमच्या जीवनामध्ये कायमे उद्धार पावेन, काय कृपा करील नारायण, ऐसे तुम्ही सांगा संत जन, करा समाधान. मला असं वाटतं काल्याचा प्रसंग आहे. काल्याच्या प्रसंगामध्ये एक मुद्दा असायला पाहिजे होता. वास्तविक मंदिर अतिशय भव्य दिव्य आहे आणि प्रभू रामचंद्रांचं आहे. मग काल्याच्या कीर्तनात चरित्र कोणाचं पाहिजे होतं? कोणाचं पाहिजे होतं? आहे की नाही? पण झालं असं, एक अलिखित असा नियम आहे वारकरी संप्रदायाचा, चरित्र ते उच्चारावे. वास्तविक पाहिलं ना, देवता, देव नाही म्हणत मी, दिव्य धातूपासून देव हा शब्द तयार झाला, पण देवता अनेक आहेत. नाना रूपे नटला हरी आणि भरोनी उरला सर्वागटी राम देहादी, हे सगळे प्रमाण पाठ आहे तुमचे. मला असं वाटतं देवाचे अनेक रूप आहेत. जयाची अनंत नामे अनंत रूपे, अवताराचा राशी तो हा उभा विठेवरी, शंख चक्र गदा किंवा अनंत अवतार घेसी भक्ता कारणे, भक्ता कारणे वाळू
कृपाळू देना लागे उदारणे.
पांडुरंगे ये हो पांडुरंगे,
तुझ लागे हो पांडुरंगे.
एक गवळण बोलते भगवान कृष्णाजवळ, त्यांनी सांगते, कान्हा अरे बाबा, सध्या 4Gचं 5Gचं 6Gचं युग येत आहे. अशा या बिझी शेड्यूलमध्ये जर कधी गरज भासली तर कुठं भेटशील राजा? मला सांग, तुझं नाव एक नाही, तुझं गाव एक नाही, तुझं ठाव ठिकाणा एक नाही, काहीतरी दे मला, फोन नंबर तर दे, कमीत कमी व्हॉट्सअप नंबर दे, कमीत कमी मेसेज तर करे. हरी तारो नाम छे नाम छे.
हरितार नाम छे हजार, नाम छे हजार, काना में लिखूं कंकोतरे.
रोज रोज बदले.
रोज रोज बदले बदले कोई कहे मोहन तो कोई कहे श्याम। कोई कहे मोहन तो कोई कहे श्याम।
अनेक नाव, अनेक अनेक अनेकच आहे त्याचं. आहे का त्याच्या नावाचा ठाव नाही, त्याच्या गावाचा ठाव नाही. अणुरेणूयां महतो महीयान्, सगळ्या ठिकाणी तो भगवान आहे, पण अधिष्ठान स्वरूपाची वृत्ती झाल्याशिवाय तो दिसत नाही. एकदा का अधिष्ठान स्वरूपाची वृत्ती झाली, मग आद्यस्थ सुद्धा अधिष्ठान स्वरूपानं प्रचितीला येतो. पण महत्वाचा चष्मा आहे गड्या, आहे की नाही? काळा लावला तर काळा, पांढरा लावला तर पांढरा, धवळा नाही, पांढरा धवळा एकच वाटतं. कसाही लावा तसाच रंग दिसतो. तसं देव नावाचा चष्मा लागला, आहे की नाही विजू नाना? तुमले अनुभव चांगला आहे चष्मा, आहे की नाही? मला असं वाटतं तसं देव नावाचा चष्मा लागेच्या अगोदर देवाला विचारतो, "भगवान कब मिलेंगे मुझे?" त्या गवळणी वेड्या होत्या का? मैं ढूंढ फिरी जग सारा, मुझे मिला न प्रीतम प्यारा. त्या गवळणी रात्रंदिवस शोधू लागल्या.
कौन गली गयो श्याम बता दे सखी, कौन गली गयो श्याम,
कौन गली गयो श्याम,
काशी ढूंढी मथुरा ढूंढी, काशी ढूंढी मथुरा ढूंढी, ढूंढत हो गई शाम.
काय गोड प्रसंग. काशी धुंडा, मथुरा धुंडा, सगळ्या ठिकाणी शोधलं पण भेटत नाही. आता फार गोड प्रसंग आहे. देवाला शोधणं सोपंही नाही आणि अवघडही नाही. ज्याला पखवाज वाजवता आला तो म्हणो भलतं सोपं आहे बाई, पण ज्याला धागीनं तर माहित नाही तो म्हणो नाही नाही नाही, लांबच बरा, बवा जाणे भजन्या जाणे, आपण आपली आपली गोधडी जाणे, बस काही नाही. ज्याला जाणतं, आता तुम्हाला हे सोपं आहे, पण मला जर बसवलं तर सोपं नाही, अवघड आहे ना. तसं ऐका, देवाला ज्या गवळणी शोधतात ना, त्यांना भेटला सोपं आहे, पण आपल्याला भेटत नाही म्हणून अवघड आहे. जरा ऐका, कोण गली गयो श्याम, भेटतो का देव? त्या गवळणी म्हणायच्या, भगवान अरे एकदा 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 कानया रे कानया रे, कानया रे, जगजेठी, देई भेटी, देई भेटी, देई भेटी, देई भेटी, कानया रे, कानया रे, कानया रे, जगजेठी. भेटत नाही तोपर्यंत ठीक आहे गुरुजी, पण एकदा का भेटला मग त्यांना पत्ता विचारा. भगवान, ज्या देवाला तुम्ही शोधत होते गड्या गवळणो, तो देव मिळाला का? आजही सकाळी येतो, घंटा वाजतो, रामजी कधीतरी एक वेळ करी या दुःखा वेगळे, एकदा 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 तरी जाऊ द्या. तुम्ही इतक्या दिवसापासून राम मंदिरात येता, दर्शन घेता, भगवान अमकं देऊन टाक, तमकं देऊन टाक, पण कधी सांगितलं भगवान एकदा सांगितलं कधी? खरं सांगा, सांगितलं? आपल्या गरजच नाही गड्या, आपल्याला गरज नाही. पण ज्यावेळेस भेटला ना त्यांना विचारा देव कुठे. ती कडून फार गोड बोलते, ऐकून ठेवा, कामाचं आहे. काजर डारू किर करा जो सुरमस होय न जो, जिन नाम मोर श्याम बसे, भला तुझे पान समान. याच ट्रान्सलेशन. कहा पग डोरो देखे मेरो, देखे तो सब वही ने घेरा, काना रे मन मोहन लाल, जितही देखू तितही गोपाल. आलं का लक्षात काही? सोपं सांगतो. या देवाला प्राप्त करायचंय. अनेक अवतार आहे. आता अवतारापैकी कृष्ण श्रेष्ठ का, याच्याबद्दल एक मिनिट. अंश, अंशांश, आवेश, कला, पूर्ण आणि परिपूर्ण, सहा प्रकार. सहा प्रकारापैकी देवाचे महत्वाचं जर पाहिलं, 22 अवतार सगुण आहे आणि दोन अवतार निर्गुण आहे. सोहम आणि हंस, रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया. या 22मध्ये वारकरी संप्रदाय 10 मानतो आणि या 10 मध्ये पूर्ण अवतार रामकृष्ण. ऐका, दोन अवतार राम आणि कृष्ण, दुर्जनाचा येणे करुणी संहार, पूर्ण अवतार रामकृष्ण. पण जरा ऐका, सगळ्या अवतारामध्ये श्रेष्ठ अवतार का गणले गेलं? वास्तविक आयुष्य पहा, 9000 वर्ष रामचंद्रांचं आयुष्य होतं आणि 125 वर्ष कृष्णांचं आयुष्य होतं.
पण तरी श्रेष्ठता का? ऐका, मी डिफरंट नाही करत किंवा वेगवेगता नाही, वास्तविकता ज्यांची व्यापक दृष्टी ते रामकृष्ण दो एक है, हे दोघं वेगळे मानतच नाही. पण ज्यांची दृष्टी एक सीमित आहे यांच्यासाठी आपण चर्चा करतो, हे ध्यानात ठेवा, कारण सगळ्यांना घेऊन चालावं लागेल परमार्थामध्ये. मग त्यांचं विचारलं की तुम्ही कृष्णाला श्रेष्ठ तो का, तर त्याच्याबद्दल आहे अनेक अवतार जरी झाले असतील पण ऐका गर्गसंहिता काय म्हणताय का, परिपूर्णोत्तम साक्षात श्रीकृष्ण नान्यो एव हि एक कार्यार्थागतम कोटी कार्य चकार एकाच्या कैवारे
उगवी बहुतांचे कोडे, उगवी बहुतांचे कोडे, उगवी बहुतांचे कोडे, एकाचा कैवारे,
उगवी बहुतांचे कोडे,
एकाच्या कैवारे आणि उगवी बहुतांचे कोडे. सोपं सांगू, एक बाम आणि तीन काम. कोणता बाम? झेंडूबाम. झेंडूबाम ध्यानात ठेवाकडे. एका कामासाठी वापरणं आणि त्यांना तीन कामावर रिएक्शन देणं, जसं झेंडूबामाचं काम आहे तसं देवाचं मुख्य कारण भक्त राखे पायापासी. त्याला दुसऱ्याला मारण्यासाठी येण्याची गरज नाही, कारण तो संकल्प सिद्धीचा काय दाता आहे, त्याला गरज नाही. ज्याच्या विचारानं.